सांगाल दादा, आज गुरुपौर्णिमा आहे, त्या संदर्भामध्ये आपण इथे अ, म- मंदिरात आलेला आहात.
आज खऱ्या अर्थाने भारतभर गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे चांदवड चंद्रेश्वर येथे ऋषीमुनींची तपस्थळी असलेला हा विभाग आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वामी जयदेवपुरी महाराज, त्याच्या अगोदर विद्यानंदजी महाराज, त्यांच्या अगोदर दयानंदजी महाराज या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिष्यगण आहेत आणि चंद्रेश्वर महादेवाच्यावरती जनतेचा मोठी श्रद्धा आहे, विश्वास आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर गुरुजींचे आशीर्वाद, खरं म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या उक्तीप्रमाणे या ठिकाणी आल्यानंतर भाविक नतमस्तक होऊन आणि दुःखी संसारामधून आल्यानंतर या ठिकाणी निश्चितपणाने सुखच घेऊन जातो, हा असा आजपर्यंतचा इतिहास आहे. मोठी तपस्थळी असल्यामुळे, गुरुचं मोठं स्थान असल्यामुळे आणि गुरुच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक येतात आणि ते भाविक अतिशय मनासने समाधानाने या ठिकाणी जातात. धन्यवाद.
काय सांगाल, आज गुरुपौर्णिमा आहे, या निमित्तानं तुम्ही आज चंद्रेश्वरी गडावर आलेले आहात, या संदर्भात काय सांगाल?
अ, म्हणजे आम्ही अ, चंद्रेश्वरी गडावरती आज गुरुपौर्णिमेनिमित्त आलो आहोत. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण अ, गुरुपौर्णिमा कशासाठी अ, म्हणजे अ, त्याचं महत्त्व काय? तर अ, आप आपण गुरुपौर्णिमेला अ, आपण आपल्या गुरूंकडे त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात असतो किंवा वेगवेगळ्या देवस्थानावरती जात असतो. आपण सर्वप्रथम अ, आपल्या आईवडिलांना आपले गुरु मानतो, कारण त्यांनी आपल्याला अ, या संसारात आणलेलं असतं ना, त्यामुळं. आणि आपण त्यांची सर्वात पहिले पूजा करतो. अ, आपण लहानपणापासून त्यांनी त्यांनी आपल्याला सांभाळलेलं असतं, तर अ, आपण आई आपल्या आईवडिलांना अ, सर्वात महत्त्व देत असतो. सेकंड नंबर, आपण आपल्या अ, आ- म्हणजे आपण आपल्या मातेला म्हणजे अ, भूमातेला किंवा गौमातेला या सर्वांना आपण गुरु मानत असतो. अ, आणखी आपण आपल्या शिक्षकांना गुरु गुरु मानत असतो, कारण त्यांनी आपल्याला ज्ञानाचा सर्वात मोठा भांडार दिलेला असतो. आणि आणखी आपण आपल्या आध्यात्मिक गुरूंना सर्वात जास्त महत्त्व देतो, कारण म्हणतात की आध्यात्मिक गुरूंशिवाय आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत नसते. त्यामुळे गुरुपौर्णिमेला जास्त महत्त्व दिलं जातं. अ, गुरुपौर्णिमा अ, वर्षातनं एकदा जास्त एक दिवस ह्या दिवसाला महत्त्व दिलेलं असतं आणि ह्या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्वजण गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व देतात आणि माझ्याही मते की आपण ह्या दिवशी सर्व गुरूंचा म्हणजे सर्व आपण ज्यांना गुरु मानतो किंवा वडीलधाऱ्यांना आपण आदर देतो, तर त्यांना आपण जास्त आदर कमीत कमी ह्याच दिवशी नाही तर दररोज आदर दिला पाहिजे. जरी आज आपण त्यांच्यासाठी खूप म्हणजे आशीर्वाद वगैरे घेतो, एकच दिवस तर असं नसतो ना की गुरुचा आपण आशीर्वाद घेतला पाहिजे. तर वर्षभर आपण त्याचं आचरण केलं पाहिजे. आणि आपल्या जीवनामध्ये गुरुचं महत्त्व काय आहे तरी हे फक्त आपण बोलतानीच नाही तर ते आचरणात आणलं पाहिजे, स्वतःमध्ये आत्मसात केलं पाहिजे. माझ्या मते गुरु हे आपल्या फक्त ज्ञान देणारे नसतात तर जीवन जगावं कसं हे शिकवणारे असतात. म्हणून आपण आपल्या गुरूंना सर्वात जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि इतरांनाही ते म्हणजे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की गुरु काय असतात. गुरु फक्त हे म्हणजे नावापुरतेच नसतात, त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं.
काय नाव आपलं?
ठीक आहे.
काय नाव आपलं? नाव नाव काय तुझं?
माझं नाव तनुजा कैलास जाधव.
यशस्वी होण्यासाठी आपल्याकडे असंख्य असे मदतनीस असतात.
आवाज कमी कर त्यांना आवाज.
त्याच्यामध्ये गुरु असतात, श्री गुरु असतात, शाळेमधले गुरु असतात. कधी आपण चुकीच्या मार्गाने चाललो तर रस्त्याला जाणारा एखादा वाटसरू सुद्धा असतो, जो आपल्याला शिकवतो की आपण सन्मार्गाने चाललं पाहिजे. मार्ग दाखवणारे असंख्य असतात. यांच्याविषयी आपल्या अंतःकरणामध्ये थोडी तरी काय असावी, थोडी तरी एक दयाभाव असावा किंवा कृतज्ञता असावी. काय असावी? कृतज्ञता असावी. आणि ही कृतज्ञता प्रत्येकाच्या अंतःकरणात प्रकट व्हावी यासाठी प्रत्येकाने असे छोटे मोठे प्रयत्न केले पाहिजे, उत्सव साजरे केले पाहिजे. आणि जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला हा आदर्श नेहमी दिला पाहिजे की तुमच्यावरती जे उपकारक घटक आहेत त्यांची तुम्ही काय ठेवा, जाणीव ठेवा, कृतज्ञ व्हा, कृतज्ञ होऊ नका. एवढ्यासाठी सर्वांनी छोट्या मोठ्यांपर्यंत प्रयत्न करावेत. शाळेनेही प्रयत्न करावे, संस्थेनेही प्रयत्न करावे, धर्मानेही प्रयत्न करावे, ज्या काही खाजगी संस्था असतात त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे, ज्यामुळे जेणेकरून पुढची पिढी हिला संस्कार देता येईल, कृतज्ञता कृतज्ञता हे विषय त्यांना कळतील, एवढ्यासाठी प्रयत्न प्रयत्न केले पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी हा सुद्धा छोटा मोठा प्रयत्न आपल्या चंद्रेश्वर गडाना सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. तसेच तुम्ही जे काही Maharashtra न्यूज आहे, आर एन ओ नावाची एक न्यूज आहे, त्यांचे सुद्धा प्रयत्न असेच आहेत आणि असेच प्रयत्न त्यांनी करावे जे जीवनामध्ये आपल्यावरती कृतज्ञ उपकार करणारे जे घटक आहेत त्यांच्या संबंधानं प्रत्येक जीवानं कृतज्ञ राहावं आणि याच्यासाठी सर्वांनी हा प्रयत्न आजच्या दिवशी करावा. सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण
काय नाव आपलं? नाव काय आपलं?
वैभव महाराज.
पौर्णिमा हा भारतातील परंपरेत एक विशेष दिन म्हणून साजरा केला जातो. आषाढ महिन्याच्या या तिथीला गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरा करतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यासांनी जे वेदांचं वर्गीकरण, महाभारताचे लेखन आणि अनेक पुराण कथांचे लेखन झाले आहे आणि गुरुच्या स्मरणात शिष्यानं जी गुरूंची सेवा किंवा गुरूंचा सन्मान केला पाहिजे तो भाग म्हणून ह्या गुरुपौर्णिमेचं खरं वैशिष्ट्य आहे. आज आपल्याला घडवणारे जे जे गुरु म्हणून आपण आपल्याला लाभले त्या सगळ्या गुरूंचं स्मरण करण्यासाठी हा खास दिवस असतो आणि याचं महत्त्व संपूर्ण भारतातच नाही तर इतर देशातसुद्धा पाळलं जातं आणि म्हणून हा खूप मोठा सण या आषाढ महिन्यामध्ये येतो आणि या सणाला माझ्या सगळ्यांच्या वतीनं आमच्या शुभेच्छा.